नमस्कार मंडळी, Varsha's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चिकन शेजवान फ्राईड राईस. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरच्या घरी कसा करायचा तेच पाहणार आहे. चला न वेळ रेसिपीला घालवता सुरुवात करूया. तर इथे कढई घेतलेली आहे. कढई आपण चांगली गरम करून घ्यायचं आहे. चायनीजचा कुठलाही पदार्थ करायचा म्हणला तर तो हाय फ्लेमवरच केला जातो, त्यामुळे आपल्याला इथे कढई छान प्रकारे तापून घ्यायची आहे. एक छोटा चमचा मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. आणि जे चिकन आहे ना, ते चिकन मी इथे शिजून घेतलेलं आहे. त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून आपण फक्त तेलामध्ये ना परतून घेऊया. जास्त असं याला काही करायचं नाही आहे, कारण का हे आळणी पाण्यातलं चिकन असल्यामुळं ना मी त्याला फक्त परतून घेणार आहे. तुम्हाला जर असं चिकन नसेल वापरायचं ना तर तुम्ही त्याला थोडंसं मॅरिनेट करून इथं ना तेलामध्ये थोडंसं 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आणखी थोडंसं तेल टाकूया आणि एक अंडं घेणार आहे, तर ते अंडही इथं आपण फोडून घेऊया. चायनीज म्हटलं की त्याच्यामध्ये अंडं हे आलंच, त्यामुळं अंडही आपण इथं टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया.
टाकून आपण
छान प्रकारे अंड्याचे चंक्स इथं तयार करून घेऊया. अगदी 5 मिनिटात होतात, जास्त वेळ लागत नाही. मोठ्या गॅसवरच आपल्याला इथं चंक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इथे चंक्स आपले तयार झालेले आहे. चिकनच्या ह्याच्यामध्येच आपण आता हे चंक्स काढून घेऊया. सेम पॅनमध्ये थोडंसं आणखी तेल टाकून घेतलेलं आहे. इथं गाजर, कांदा, कोबी, टमॅटो आणि शिमला मिरची घेतलेली आहे. टमॅटोमधले आपण बी इथं काढून घेतलेले आहेत आणि बारीक असं आपण कट करून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की आपण त्याच्यामध्ये लसूण आणि आलं बारीक असं आपण किसून घेतलेला आहे आणि खूप सारा लसूण घेतलेला आहे, तोही छान प्रकारे आपण इथं परतून घेऊया. लसूण आणि आलं छान प्रकारे परतलं की आपण त्याच्यामध्ये ज्या भाज्या लवकर शिजत नाही त्या भाज्या आता आपण आधी ॲड करूया, जसं की कांदा, गाजर आणि शिमला मिरची. अगदी 5 मिनिटासाठी आपण इथं परतून घेणार आहे. भाज्या आपल्याला इथं शिजवायच्या नाही आहे, फक्त आपल्याला ना परतून घ्यायच्या आहेत. क्रंच आपल्याला त्याच्यामध्ये तसाच ठेवायचा आहे. चायनीजमध्ये भाज्या पूर्ण शिजवल्या जात नाही, फक्त चंक परतून घ्यायच्या आहेत. 5 मिनिटं परतल्या की बाकीच्या उरलेल्या भाज्या आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया, जसं की टमाटा आणि पत्तागोबी, तेही आपण मिक्स करूया. भाज्यांना लागेल इतपत थोडंसं मीठ आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया, जेणेकरून खाताना नंतर भाज्या आळणी लागणार नाही. आणि त्याचबरोबर थोडीशी मिर पावडर मी इथं ॲड करणार आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर आणखी छान येईल. आणि जे चिकन आणि आपण अंड परतून ठेवलं होतं तेही त्याच्यामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेऊया. इथे मी कलर वापरणार नाही आहे, तुम्हाला जर कलर वापरायचा असेल तर तुम्ही इथं कलर वापरू शकता. थोडीशी मिर पावडर आपण ॲड करून घेऊया, जेणेकरून त्याची चव आणखी छान लागेल. हे बघा, आत्ताच किती कलरफुल अशा आपल्या इथं भाज्या तयार झालेल्या आहेत, छान दिसत आहे. तर इथं बासमती लॉंग तांदूळ घेतलेला आहे. 1 वाटी मी इथं तांदूळ घेतला होता आणि त्याला 1.5 वाटी पाणी टाकून ना मीठ टाकून थोडंसं तेलाचा टिपका देऊन ना आपण भात हा शिजवून घेतलेला आहे, जेणेकरून आपला भात असा मोकळा झालेला आहे. त्याचा सॉसेस ॲड करून घेऊया. 1 चमचा चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस आणि 1 चमचा ग्रीन चिली सॉस टाकून घेतो आहे.
तुमच्याकडे जर विनेगर असेल तर 1 चमचा तुम्ही इथे विनेगरही ॲड करू शकता आणि अजिनोमोटो जर आवडत असेल तर तुम्ही अजिनोमोटोही इथं ॲड करू शकता. त्याचबरोबर मदर रेसिपीचा आपण ना Schezwan Rice घेतलेला आहे, तोही आपण ह्यात 2 ते 3 छोटे चमचे टाकणार आहे. Schezwan Rice जर तुम्हाला करायचा नसेल तर तुम्ही इथं स्किप करू शकता. मी 2 ते 3 चमचे इथे टाकून घेतलेले आहेत. आपण छान प्रकारे मोठ्या गॅसवरच हा राईस परतून घेऊया. Schezwan Rice चटणी टाकली की आपला राईस आणखी छान होतो. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाकू शकता, नाही टाकला काही हरकत नाही आहे. आपला भात बघा आत्ताच बाहेरच्यासारखा दिसत आहे. तर छान प्रकारे एकदा मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तुम्ही आता वरतून इथं कांद्याची पात टाका आणि कलरही टाकायचा असेल तर थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून कलर तुम्ही इथं ॲड करू शकता, जेणेकरून तुमच्या भाताला ना असा कलरफुल येईल, जसा बाहेर मिळतो ना Schezwan Rice तसा कलर येईल. आता इथं आपला भात तयार झालेला आहे. तुम्हाला मी सर्व करून दाखवते कसा मोकळा दिसतोय बघा. जर जे पदार्थ घरी होत असेल तर एकदा घरी करायला काहीच हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपला छान प्रकारे Schezwan Rice इथं तयार झालेला आहे. पत्ताकोबीसोबत मी सर्व केलेला आहे. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास लाईक करत जा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि त्याचबरोबर फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या फेसबुक पेजलाही तुम्ही फॉलो करू शकता. धन्यवाद.